Good morning. अरे सगळे फ्रेश आहेत ना? अरे वा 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 वा. झाला नाश्ता पाणी सर्वांचा? बघा, सगळ्यात पहिले मी 10 मिनिटं चर्चा करणार आहे 9000 पदांची जी काही पोलीस भरती आहे त्या संदर्भात. ठीक आहे, आगामी जी काही पोलीस भरती आहे लक्षात घ्या, आगामी जी पोलीस भरती 9000 त्याबद्दल आज आपण थोडंसं चर्चा करणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे 9000 पदांची पोलीस भरती कधी येणार आहे? डिसेंबर मध्ये. त्यांची तारीख काही असो, डिसेंबर मध्ये आपण पकडून चालायचा. डिसेंबर मध्ये जाहिरात येणार. त्याच्यानंतर किती दिवस, साधारणतः जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यामध्ये ग्राउंड स्टार्ट होऊन जाणार. ओके नाही, म्हणजे जानेवारी पकडून चला, डिसेंबरचा अख्खा मग महिना पकडून चला. आता तुमचा ऑगस्ट संपला जवळपास, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, किती महिने आहे तुमच्या हातामध्ये? 5 ते 6 महिने. आत्ताच्या भरतीला कॉम्पिटिशन किती किती वाईट परिस्थिती होती, ग्राउंडची परिस्थिती अतिशय वाईट होती. पावसाळ्यात भरती झाली, मुंबईला एका वेळेस 200-200 मुली सोडल्या स्टार्टिंगला. आता नंतर नॉर्मल केलं ती वेगळी गोष्ट आहे, पण 200-200 मुली सोडल्या. त्यामुळे ज्या मुलींना चांगले मार्क येत होते त्यांना सुद्धा कमी आलेला आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपल्या बरोबर पण तेच होणार आहे, जे यांच्या बरोबर पावसाळ्यात झाला ते आपल्या बरोबर उन्हाळ्यात होणार आहे. लक्षात घ्या, भरती उन्हाळ्यात होणार आहे. आणि जर तुमच्यापैकी मुंबईला कोणी फॉर्म भरलं तर दुपारी 2 वाजले काय 3 वाजले काय, ग्राउंड होतो म्हणजे होतो. तुमची तयारी पाहिजे, लक्षात घ्या. आगामी जी काही पोलीस भरती आहे 9000 पदाची, जी काही 4-5 महिन्यात 6 महिन्यात होणारी आहे, याच्यानंतर भरती निघेल याची गॅरंटी नाही. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. काही असेल, काही गोष्टी हे इलेक्शनसाठी केल्या जातात आणि आता इलेक्शन आहे, मग ह्या गोष्टी ज्या घडतायत त्या इलेक्शनमुळे घडतात. आणि इलेक्शन झाल्याबरोबर 1-2 वर्ष कोणीच काही करत नाही. हे आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे. आता लोकसभेचं इलेक्शन झालं, राहुल गांधीजी लोकसभेच्या अगोदर सर्व काढत होते, टीका टिप्पणी रोज न्यूजला होते. आता आहेत का?
सांगायचं तात्पर्य काय, सगळ्या गोष्टी निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केल्या जातात. काही का असेना, नशीबवान आहेत तुम्ही. जे मागच्या वर्षी 18,000 पदाची भरती झाली, या वर्षी 17,000ची चालू आहे आणि आगामी भरती सुद्धा 9,000 पेक्षा जास्त जागांची होणार आहे. खरंच लकी आहेत. असा भरती, पोलीस भरती कधीच झालेली नाही याच्या अगोदरच्या रेकॉर्डमध्ये. 2011ला मोठी भरती झाली होती, 13ला झाली, 12ला नाही होती झाली, 13ला झाली फक्त 5,000 पदाची, 14ला झाली 10,000 पदाची, 15ला झालीच नाही, 16-17ला झाली 5-5 हजार पदाची 19 पर्यंत. आणि मागच्या वर्षी आताचे मोठ्या भरती झाल्या. म्हणजे 10 वर्षाच्या रेकॉर्डमध्ये अशा पद्धतीने भरती प्रक्रिया राबवणं पहिली बार आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो 90% मुलं हे अकॅडमी जॉईन केलेली आहेत. पहिले सारखं काही राहिलेलं नाही. बाबा मी घरी प्रॅक्टिस करतो, मी घरी अभ्यास करतो, इझी मध्ये पोलीस होऊन जाईल, अजिबात नाही. तुम्हाला जर पोलीस व्हायचंय, पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला पोलीस होण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलाय किंवा तुम्हाला पोलीस व्हायचंय, त्यासाठी तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं करावं लागेल, इतरांपेक्षा ऍडव्हान्स राहावं लागेल. आत्ताच्या कंडिशन तुम्हाला सांगितलं मी, 90% अकॅडमी आहेत महाराष्ट्रामध्ये, भरपूर अकॅडमी झाल्यात आता आणि भरपूर मुलं सुद्धा जातात. दररोजचे दरवर्षी 12वी पास झालेले विद्यार्थी लाखो मध्ये आहेत. किती मध्ये आहेत? लाखो मध्ये आहेत. आणि याच्यातले 50%, मी म्हणतो याच्यापेक्षा जास्त, परंतु कमीत कमी 50% विद्यार्थी हे पोलीस भरतीला उतरतात. आता तुमच्यापैकी जस्ट 12वी पास झालेले किती आहेत वरती हात करा बघा, उतरलेत ना तुम्ही पोलीस भरतीला? अख्ख्या महाराष्ट्रात अशी कितीतरी पोरं असतील. त्याच्यानंतर जे पोलीस भरतीमधून एक एक दोन दोन मार्काने राहून जातात तेही विद्यार्थी कॉम्पिटिशन मध्ये आहेत, आहेत का नाही? आता विचार करा, 17,000 जागा, 17 लाख फॉर्म, बरोबर आहे? 17,000 जागा, 17 लाख फॉर्म, 17 लाखापैकी जॉईन होणारे किती आहेत? 17,000, म्हणजेच जवळपास 16 लाख, 16 लाख किती हजार रे? 83,000 हे विद्यार्थी काय आहेत? स्पर्धेतून बाहेर पडलेले आहेत. विचार करा, चुकतंय का काही कॅल्क्युलेशन? 17 लाख जागा, बरोबर आहे? 17,000 जागा, 17 लाख फॉर्म, ढोबळमानाने 16,83,000 विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत. या 16 लाखापैकी मला सांगा किती टक्के पोलीस भरती परत कर देणारे असतील?
किती टक्के असतील? मी म्हणतो 80% पोरं तरी पोलीस भरती देतील, 20% पोलीस भरती नाही होणार म्हणून सोडून देतील, पण 80% आहेत ना कॉम्पिटिशन मध्ये. हे 80% चालू वर्षामध्ये पोलीस भरती 12वी पास झालेले पोरं म्हणजे जवळपास येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा 17 ते 18 लाख फॉर्म पोलीस भरतीला येतील. येतील का नाही येणार? आणि या 17 ते 18 लाखांमधून तुम्हाला स्वतःच निवड करून घ्यायची आहे. म्हणजेच तुम्ही 9000 पदाच्या भरतीमध्ये बसले पाहिजे. समजते? मग याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय लक्षात घ्या. जर तुम्हाला आगामी पोलीस भरतीमध्ये पोलीस व्हायचं असेल तर तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं करावं लागेल. पहिला फोकस कशावरती करणार तुम्ही? ग्राउंड. याच्यातच जवळपास 80% मुलं फेल होतात, होतात ना रे? मग ग्राउंड कमीत कमी किती मार्काला पाहिजे तुम्हाला? 44. किती वाईट परिस्थिती आली, थांब रे, हा 44 प्लस तरी कमीत कमी ग्राउंड बसला पाहिजे. ज्यावेळेस 44 प्लस तुमचं ग्राउंड असेल तेव्हा तुम्ही सेफ मध्ये असणार. पहिली गोष्ट, तुम्ही कास्ट मध्ये आहे सर, मग माझ्या कास्टची मेरिट किती लागेल, मग कमीच लागेल, मागच्या वर्षी 32च लागली होती, मग या वर्षी पण 32च लागले, मला 34 मार्क आले तरी भरपूर झाले, डोक्यातून काढून टाका. पहिला टार्गेट ठेवायचं. आता ओपन मध्ये कोणी मुलं राहिलेले नाहीत. ओपन मध्ये सर्व जे जाणारे विद्यार्थी आहेत ते सर्व कास्टवाले असतात. बघून घ्या कोणतीही मेरिट. ओपन मध्ये एनटीडीचा सापडेल, EWS चा सापडेल, OBC चा सापडेल, AC चा सापडेल. ओपन मध्ये ओपनचाच मोरलं बोट्यावर मोजण्यासारखे असतात 5 ते 7 पोरं, बाकी सर्व काय असतात? कास्टवाले असतात. बरोबर आहे. मग आपण टार्गेट यालाच ठेवायचं, मी जा ग्राउंड मध्ये जे निवड आहे ती ओपन मधून झाली पाहिजे. कास्ट काय आहे, नाहीच ओपन मध्ये बसलं, पडता पडता कुठेतरी जाळी लागलेली आहे कास्टची, त्याच्यामध्ये अडकणार, त्याच्यासाठी कास्ट आहे. लक्षात घ्या, डोक्यातून विचार काढून टाकायचं, मी कास्ट मध्ये आहे, मी एवढेच मार्क घेतले तर बरं होईल. ओपनची मेरिट तोडायची आहे, 44 प्लस ग्राउंड करायचंच आहे. काय आहेत आपल्याला इनमिन 3 इव्हेंट आहेत. किती इव्हेंट आहेत? 3. कोणकोणते इव्हेंट आहेत तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हा 1600, 800, 100 गोळा, 3च इव्हेंट आहेत. पण हे 3 इव्हेंट बनवण्यासाठी आपल्याला अफाट मेहनत करावी लागते. तुमच्यापैकी कितीतरी असे पोर आहेत, एक दिवशी येतात, दुसऱ्या दिवशी काम निघाला, पाय दुखतोय, कंबरच दुखतेय, हे होतंय ते होतंय, गायब.
परत 2 दिवसांनी येणार, परत प्रॅक्टिस करणार, परत गायब. असं जर केलं तुमच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होणार आहे का? तुम्हाला मी काय सांगितलं, ग्राउंडला सुद्धा मी बोलतो, थकलात तुम्ही, आता माझ्याकडून काहीच होणार नाही सर. आणि जेव्हा त्याच्या पुढे तुम्ही प्रॅक्टिस करणार तेव्हा ते अंगलटी लागतं, तेव्हा ते स्टॅमिना वाढतं. आता पळता पळता ही पोरगी थांबली होती, मी बोललो चल एक राऊंड मारलंस ना, कॅपॅसिटी वाढली ना. ही पण थांबली होती, पण मी एक दोन बोललो, मी एक बोललो, ती 2-3 मारल्यानंतर तिने कॅपॅसिटी वाढली ना. ग्राउंड करताना प्रॅक्टिस करतो मी थकले होते सर्वजण. आज किती राऊंड मारायला लावले? 600 जवळपास तुम्हाला 18, कोणी 15, कोणी 14. कॅपॅसिटी राहिली होती का तुमच्यामध्ये काही? तरी सुद्धा मिथुन सरांनी वर्कआउट घेतलं, पळाले, केलं, काय झालं तुम्हाला? म्हणून मी सांगतो, एक्स्ट्रा केलं तर काय फरक पडतो? थकतं माणूस पण परत चालू होतो. तुम्हाला एक्स्ट्राच करावं लागणार आहे, तेव्हा तुम्ही इथपर्यंत पोहोचणार, 44 पर्यंत पोहोचणार. नाहीतर 30-32 घेऊन काय उपयोग आहे तुमचं? काहीच नाही. 30-32 घेऊन काय उपयोग नाही. म्हणून 44 प्लस आपल्याला करायचंय, त्यासाठी तुम्हाला मेहनत करायची. आणि प्रॉपर डाएट कोण फॉलो करतं रे? करतात मुलं, पण काही मुलं अजून पण बाहेर जाऊन इडली, पोहे, समोसे. अरे तुमचं शरीर म्हणजे एक प्रकारचं इंजिन आहे, कोणता पण लोकल ऑइल टाकलं तर खराब होईल लवकर. सवय बदलायच्या स्वतःच्या. तुम्हाला नाश्तामध्ये काय असलं पाहिजे? तुमचं डाएट असला पाहिजे, चणे असले पाहिजे, मूंग असली पाहिजे, मटकी असली पाहिजे, बदाम असले तर व्हेरी गुड. नॉनव्हेज खात असाल तर 2-3 अंडी उकळून आणली तर अजून व्हेरी गुड. नसेल नॉनव्हेज खात तर केळी आणली 2-4 तरी व्हेरी गुड. दिवसभर भरपूर पाणी प्यायचा, थोडासा रेस्ट करायचा, संध्याकाळी प्रॉपर टायमावर झोपायचा. आणि एक लक्षात ठेवा, मोबाईल पासून डायरेक्ट लांब राहा. हे झालं ग्राउंड. स्वतःला त्याग करा. एकही दिवस माझा खाडा पडणार नाही याची काळजी घ्या. एकही दिवस, एक एक दिवस खूप महत्वाचा असतो. आणि एक्स्ट्रा जेवढं थकलात आता होणार नाही त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा करत राहा, तेव्हाच तुमचं ग्राउंड मध्ये बदल होईल, तेव्हाच तुम्हाला इथपर्यंत जाणार. तुमचा गोळा जात नाही ना, मग गोळ्यासाठी काय असतं? व्यायाम असतो. व्यायामाबरोबर तुम्हाला सांगितलं डंबेल्स वगैरे मारा, काय प्रॉब्लेम आहे? पुलअप्स आपल्याला नाहीये पण पुलअप्स मारा गोळा जाण्यासाठी. हे स्वतःहून तुम्ही अगोदर करून घ्यायचं. गोळा जात नाही ना तुमचा हात गोळाला काय पाहिजे? एक तर हात मजबूत पाहिजे, शरीर मजबूत तर सर्व मजबूत. मग त्यासाठी काय करावं लागतं? ते वर्कआउट करायचं. एक्स्ट्रा प्रॅक्टिस करा ना तुम्ही. आपल्याकडे गोळा पडलेला असतो, क्लास सुटलं किंवा ग्राउंड झालं, लवकर आलात, घ्या ना थोडस, 1 2 3 ऊपर नीचे ऊपर नीचे, काय प्रॉब्लेम? मैदान खाली पडलेलं आहे, टाका जरा हाईट द्यायचा प्रयत्न करा.
या गोष्टी असतात जे तुम्ही करत नाही. फॉलो करायचं तंतोतंत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःला कधी शहाणं समजायचं नाही. मी हुशार आहे, मला सर्व येतं. जो स्वतःला हुशार समजेल ना त्याच्या आयुष्याची वाट लागलेली आहे, तुम्ही बघून घ्या. आयुष्यभर शेवटपर्यंत विद्यार्थी म्हणून जगा. शिकायचंय, भूक असली पाहिजे शिकण्याची. अभ्यास करताना पण तेच आहे, असलं पाहिजे. येतंय ना, ठीक आहे, येतंय तर व्हेरी गुड, अजून पुढचं करायचा प्रयत्न करा. सोपं सोपं सोडवायला लागले ना, अवघडकडे लक्ष द्या. अशा पद्धतीने तुम्हाला तयारी करायची. लेखी परीक्षा काय तुम्हाला सरळ सांगितलं, एक काम करायचं, प्रश्नपत्रिका संच घ्यायचं, संच घेतला, सरळ सरळ जेवढे पण प्रश्न जीके जे आहेत सगळे पाठांतर करायचे, सगळ्यांच्या वयामध्ये असले पाहिजे, डबल टिबल झाल्या तरी चालेल. अभ्यास करण्याची एक स्ट्रॅटेजी असते. तुम्ही अभ्यास करायला बसलात, पेपर घेत अभ्यास करायला घेतला, पुस्तक घेतलं, ग्राउंड करून तुम्ही थकलेले असतात ना रे, बॉडी थकलेली असते. थकलेली बॉडी थोडी रेस्ट झाला तरी लगेच डुलके लागतात, लागतात ना. पुस्तक घेतलं वाचायला 15 मिनिटं 20 मिनिटांमध्ये तुम्ही गुडूप होतात. अरे तुम्ही क्लासमध्ये पण होतात, होतात की नाही होतात? तुमची बॉडी थकलेली असते, त्यामुळे ते आपल्याकडून अभ्यास होत नाही. मग अभ्यास करायचं कसं? सिंपल लॉजिक आहे. पहिल्या दिवसापासून सांगतोय, सगळ्यांची मी हजेरी घेणार, फटकेच पडणार डायरेक्ट. प्रत्येक विषयाला नोटबुक करायची, प्रत्येक विषयाला 8 ते 10 नोटबुक तुमच्याकडे असल्या पाहिजे प्रत्येक विषयाला. ज्या विषयाचा अभ्यास करायला घेणार तुम्ही, उदाहरणार्थ घेतलं मी भूगोल, मला भूगोलाचा अभ्यास करायचा आहे, भूगोलाचा अभ्यास करायचा आहे, मग माझ्याजवळ भूगोलाची वही असली पाहिजे. अभ्यास करताना तुम्हाला कोणते पॉइंट वाटतात की याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात, लगेच नोट डाऊन करायचा. एक प्रश्न आपल्याला असतो, या प्रश्नाच्या रिलेटेड 5 ते 7 प्रश्न तुम्ही तयार करायचे. किती प्रश्न तयार करायचे? 5 ते 7 प्रश्न तयार करायचे. एक प्रश्न असतो, उदाहरणार्थ घेतला आपण, महाराष्ट्राची राजधानी कोणती रे? राजधानी कोणती? हा, मग महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. म्हणजे याच्या रिलेटेड कोणते प्रश्न करणार? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती, महाराष्ट्र शिक्षणाचे माहेरघर कोणते, त्याच्या रिलेटेड 5 ते 10 प्रश्न लगेच तयार करायचे त्याच वेळी. मला सांगा, एका प्रश्नावरून जर तुमचे 10 प्रश्न तुम्ही स्वतः तयार करत असणार, म्हणजे जर तुम्ही स्वतः तयार केलं, स्वतः शोधायचं कुठं? मोबाईल आहे, आहे ना, युट्यूब आहे, है ना, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, डान्स बघतो आपण, रील्स बघतो आपण, बघतो का नाही? सगळेच बघतात रे. आजकालच्या मुलांना खेळांपेक्षा एंटरटेनमेंट जास्त पाहिजे.
पूर्वी असं नव्हतं, एक टीव्ही 10 घरचे लोक येऊन बघायचे. आता प्रत्येकाच्या हातात टीव्ही आहे, आहे ना, मोबाईल, त्यात इंस्टाग्राम आहेत, त्यात कोण भेटतंय का, कोणाची फ्रेंड रिक्वेस्ट आली का, हे आलं का, त्याच्यात वेळ जातोच ना आपला. मग त्यापेक्षा तुम्ही काय करा, मोबाईल आहे त्याच्यामध्ये गुगल बाबा पण बसलेला आहे, बसला आहे का नाही गुगल बाबा? बटन दाबलं, स्पीक केलं, महाराष्ट्राची राजधानी कोणती, लगेच सांगतोय. मग ते इन्फॉर्मेशन तुम्ही तिथून कलेक्ट करू शकतात ना, कलेक्ट करू शकतात ना, सिंपल आहे, करू शकतात. आता आपल्याला एक प्रश्न फिक्स असतो, महाराष्ट्राचे विद्यापीठ असतो ना रे, विद्यापीठ आला की विद्यापीठ रिलेटेड जे 7 ते 8 विद्यापीठ आहेत की ज्याच्यावर प्रश्न असतो, बस एक विद्यापीठ विचारले की त्याच्या रिलेटेड 7 ते 8 विद्यापीठ करून ठेवा. मराठवाडा कुठे, मुंबई कुठे, नागपूर युनिव्हर्सिटी कोणती आहे, बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी कुठे, महात्मा फुले युनिव्हर्सिटी कुठे, करू शकतात ना. असा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्हाला इतिहासामध्ये प्रश्न कशाला विचारले जातात? प्लासीचे युद्ध, बक्सारची लढाई आहे ना, इंग्रज आले कधी, गेले कधी, कोण पहिले आला, हे आपण 5वी पासून शिकतोय. पहिले कोण आला, वास्को the gamma कुठं आला, कालिकत बंदरात. मग कालिकत बंदर होते कुठं, कोणत्या राज्यात, कोणत्या शासनाने त्याला परमिशन दिली, रिलेटेड प्रश्न काढायचे. असा अभ्यास केलं तर अभ्यास करायला पण मजा येईल आणि समजेल पण. अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. हे प्रत्येक विषयाचा आहे, प्रत्येक विषय काय करायचं, तुम्हाला काय UPSC ची परीक्षा द्यायची नाहीये, IAS officer बनायचंय का तुम्हाला? पोलिसामधला सर्वात खालची पोस्ट आहे आपली पोलीस शिपाईची, तेवढीच केली तरी भले उपकार होतील. बघतायत ना आता इंस्टाग्राम वरती, युट्यूब वरती पोलीस पोरगा सिलेक्शन झाला तर गुलालाचा आंघोळ करतोय, तुम्हाला फील होत नाही आपलं पण कुठंतरी झाला पाहिजे. पहिली गोष्ट, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही उतरताय त्या क्षेत्रामध्ये मनापासून उतरलं पाहिजे. मला लागायचं आहे, मला लागायचंच आहे. गोळा जात नाही ना सर, काही करतो, किती ताकद लावली तरी माझा 10 मार्काचा गोळा जातो सर, काय करू? काहीच करू नको. 1600 मीटर आउट ऑफ मार्क पळायचंय, 100 आउट ऑफ मार्क पळायचंय, 2 इव्हेंट आउट ऑफ करून घे, विषय संपला, झाले तुमचे 45 मार्क. हरकत काय? 2 विषय आउट ऑफ केला तरी पण 45 मार्क भेटतात ना. तसं करायचंय अभ्यास तुम्हाला. जर एक इव्हेंट आपला कमजोर असेल तर 2 प्लस पॉईंट झाले पाहिजे. गोळा कमजोर आहे ना, 1600 मीटर मी 5 मिनिटामध्येच मारेल, बस खतम. 5 मिनिटात ज्यावेळेस तुमचं 1600 मीटर बसेल त्यावेळेस आउट ऑफ बसणार नाही का सांगा मला? कशाला 1 आणि 2 सेकंदाने परत मार्क जातील.
एक दोन सेकंदाने मार्क जातील ना, जातील का? इथं एक्स्ट्रा करायचं. तुमचा 8.5 मीटर गोळा आहे ना, माझा 9 मीटर गोळा कसा जाईल याच्याकडे लक्ष द्या. ज्या दिवशी तुमचा 9 मीटर गोळा जाईल, किती परिस्थिती वाईट असू द्या, तुमचा 8.5 मीटर तरी जाणार. मुलींचं पण तसंच, 6 मीटर आउट ऑफ आहे ना, 6.5च गेला पाहिजे, असं टार्गेट ठेवायचं. आता 100 मीटरची आपण प्रॅक्टिस करणार. आपण आता 100 मीटरची नाही करणार, 110 ते 120 मीटरची प्रॅक्टिस करणार. एक्स्ट्रा त्याचा टायमिंग काढायचा, एक्स्ट्रा ठेवायचं, सगळ्या गोष्टी एक्स्ट्रा ठेवायचा, ऑटोमॅटिक स्कोर वाढतो. मी काय बोललो तुम्हाला, हरकत नाही, गोळा जात नाही ना, 1600 आउट ऑफ बनवणार मी. चॅलेंज द्यायचं स्वतःला, दुसऱ्याला चॅलेंज द्यायचं नाही, स्वतःला चॅलेंज द्यायचं. 1600 मी आउट ऑफ बनवणार, मी 100 आउट ऑफ बनवणार. किती मेहनत करू द्या, है ना, किती मेहनत करू द्या. तुम्ही सगळे चांगले आहात, शरीराने चांगले आहात, तुमचे पाय चांगले आहेत, तुमचं सगळं हात शरीर तुम्हाला देवाने चांगलं दिलेलं आहे. याच्यापेक्षा करोडची संपत्ती दुसरी कोणतीच नाही. ऑलिम्पिक बघितलं तुम्ही? ऑलिम्पिक मध्ये असेही गेम चालतात जिथं जे अपंग आहेत त्यांच्यासाठी गेम्स खेळले जातात, खेळले जातात ना. कोणाचा हात गेलेला असतो, कोणाचा पाय गेलेला असतो, तरी ते पळतात ना रे. त्यांच्या नशिबात ते झालंय, तरी सुद्धा ते जिद्दी आहेत ना. वर्ल्ड मधून जर पहिलं येणं दुसरं येणं सोपं आहे का? मग ते येतात ना. वर्ल्ड मध्ये बोलतोय मी, जगामध्ये बोलतोय, देशामध्ये नाही किंवा जिल्ह्यामध्ये नाही. येतात ना, त्यांचे हातपाय नसून सुद्धा ते करू शकतात. का करतात? 8-8 10-10 तास ते मेहनत करतात म्हणून करतात. तुम्ही पण तेवढी मेहनत केली, इझी आहे तुमचं. असं नाही की तुम्हाला महाराष्ट्रात पहिला यायचं आहे, हरकत नाही. 9000 आहेत, 9000 मध्ये एक जागा जरी भेटली तरी भरपूर झाला आपल्याला. असा टार्गेट ठेवायचं कंपल्सरी. स्वतःला पोलीस समजायचं. डिसिप्लिन सर्वांनी पाळलंच पाहिजे. सकाळी उठून वेळेवरती, काही असू द्या, पाऊस येऊ द्या, थंडी वाजू द्या, टायमिंगच्या अगोदर ग्राउंडमध्ये, सर लेट आले चालतील, पण तुम्ही टायमिंगच्या अगोदर ग्राउंडमध्ये हजर पाहिजेच पाहिजे. त्याच्यानंतर अभ्यास, तुम्हाला बोललो मी, सगळे रिकाम टेकडे आहेत, तुमच्यापैकी किंचित असे मुलं असतील जे जॉब करतील. जिचा टाइम भेटेल, जसा टाइम भेटेल तसा अभ्यास करायला लागा. तुम्हाला माहिती आहे, एक हमाल रेल्वे स्टेशन वरती बसून फक्त मोबाईल मध्ये अभ्यास करून UPSC ची परीक्षा पास होऊ शकतो, IAS officer बनू शकतो. तुम्हाला तर सर्वच आहे रे, तुम्हाला राहायला चांगली जागा आहे, 2 टायमाचं खायला व्यवस्थित भेटतंय, अकॅडमी मध्ये भरायला पैसे भेटतायत, अजून काय पाहिजे तुम्हाला? एवढं सगळं भरून जर तुम्ही होऊ शकत नाही किंवा करू शकत नाही, त्याच्यात चूक तुमची आहे.
तुम्हाला स्वतःला डिसिप्लिन लावता येत नाही, तुम्हाला स्वतः 4-4 तास डेली अभ्यास करत नाही. अभ्यास करायची पण पद्धत तुम्हाला सांगितली मी, कसा अभ्यास करायचा सांगितलं, समजलं का? एक प्रश्न काढायचा, त्याच्या रिलेटेड 10 प्रश्न तयार करायचे. जाऊ दे ना, किती अवघड अवघड विचारणार आहे, माहिती आहे आपल्याला 70% रिपीटेड प्रश्न असतात. आणि जर समजा प्रश्नाशी रिलेटेड आणखी तुम्ही प्रश्न करून ठेवलेत, एक्स्ट्रा जरी प्रश्न विचारले तरी तुमचं उत्तर बरोबर येणार की नाही येणार? आणि जर अशा पद्धतीने तुम्ही तयारीला लागले तर तयार होणार की नाही होणार सांगा बरं मला इमानदारीने, होणार की नाही होणार? काय डाऊट आहे कोणाला? सर्व गोष्ट समजल्या? फॉलो करणार तंतोतंत? व्हॉट्सअपमध्ये फक्त मित्रांना रिप्लाय देण्यापेक्षा अकॅडमीचा काही मेसेज आला तिथं तरी रिप्लाय देत चला. काही प्रश्नच पडत नाही तुम्हाला, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. सगळ्यांना आम्ही गुड मॉर्निंग सांगायला काय तुम्ही काय आमचे नातेवाईक का रोज उठून तुम्हाला गुड मॉर्निंग सांगायला? पण एक काय असते, गुड मॉर्निंग सांगितलं म्हणजे आम्ही उठलो, तुम्ही उठलेत का नाही उठले ते बघायचं असतं. म्हणजे ज्याचा मेसेज येतो तो बरोबर करतो, आहे ना सवय? मला सांगा की इमानदारीत सांग, किती जण असं आहेत की उठले उठले पहिले मोबाईल नाही बघत? 1, 2, एवढे इमानदार आहेत तुम्ही. उठल्या उठल्या पहिले काय धामलतात, पाणी राहिलं बाजूला, उठल्या उठल्या मोबाईल कुठं आहे आपला, सकाळी तरी इथं ठेवलं होतं, रात्रीमधून गायब कुठं झालं, आहे ना? असे भरपूर आहेत जे उठल्या उठल्या मोबाईल शोधतात. तू नसेल ग, बघायला तरी कोण आलंय. उठल्या उठल्या मोबाईल शोधण्यापेक्षा उठल्या उठल्या पाण्याची बॉटल शोधा, पाणी प्या. जेव्हा मेसेज बघितला तुम्ही गुड मॉर्निंग टाका, म्हणजे सगळं कळतं बाबा पोरं ऍक्टिव्ह आहेत. सांगा, आपण दररोजची स्पर्धा पण ठेवू, दररोज एक प्रश्न टाकू, त्याचे उत्तर सर्वांनी देत चला, गणित टाकू तेही उत्तर देत चला. म्हणजे आपण आपल्या आपल्यामध्ये स्पर्धा निर्माण करायची आणि तयारी करायची. ठीक आहे, कोणाला काय डाऊट आहे? आता लेक्चरला सुरुवात करूया. चला, जय हिंद.